येणारी दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत तुमच्या नशिबाचे टाळे उघडणार की तुम्हाला मोठ्या संकटात टाकणार? थंबनेलवर पाहिलेली ती गोड बातमी तुमच्या दारात उभी आहे, पण एक छोटीशी चूक आणि सगळा खेळ उलटा होऊ शकतो. पश्चाताप टाळायचा असेल तर हा व्हिडिओ एक सेकंदही सोडू नका. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, अध्यात्म आणि ज्योतिषशास्त्राच्या या विशेष भागात तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मकर संक्रांत भारतीय संस्कृतीतील एक असा सण जेव्हा सूर्य स्वतःच्या पुत्राच्या म्हणजेच शनीच्या राशीत प्रवेश करतो. ज्योतिषशास्त्रात या घटनेला अत्यंत क्रांतिकारी मानले जाते. पण दोन हजार सव्वीसची ही संक्रांत इतर वर्षांसारखी सामान्य असणार नाही. विशेषतः कन्या राशीच्या व्यक्तींसाठी, ज्यांचा स्वामी बुध आहे, त्यांच्यासाठी हा काळ एक राजयोग घेऊन येत आहे. तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा काळ आता संपण्याच्या मार्गावर आहे. मात्र हा बदल स्वीकारण्यासाठी तुम्ही मानसिकदृष्ट्या तयार आहात का? त्या गोड बातमीचा गूढ उलगडा. आपण थंबनेलवर पाहिले की मिळणार आहे गोड आनंदाची बातमी. ही बातमी नेमकी काय आहे? बरेच दिवस रखडलेले तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे की अनपेक्षित धनलाभाचे योग जुळून येणार आहे? कन्या रास ही मुळातच कष्टाळू आणि बुद्धिमान रास मानली जाते. पण अनेकदा नशिबाची साथ मिळाल्याने तुमची कामे शेवटच्या क्षणी बिघडतात. येत्या चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर तुमच्या कुंडलीतील ग्रहांची अशी काही रचना होत आहे जी तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा आणि आर्थिक स्थैर्य मिळवून देणार आहे. पण लक्षात ठेवा, ही आनंदाची बातमी तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही निसर्गाने दिलेल्या संकेतांना ओळखाल. या व्हिडिओमध्ये आपण त्या प्रत्येक संकेताचे सखोल विश्लेषण करणार आहोत. पण मित्रांनो, केवळ आनंदाच्या बातम्या ऐकून चालणार नाही. या व्हिडिओच्या थंबनेलवर एक गंभीर इशाराही दिला आहे, दुर्लक्ष केले तर पश्चाताप करण्याची वेळ येईल. ज्योतिषशास्त्र हे केवळ भविष्यातील सुख सांगण्यासाठी नसते, तर येणाऱ्या संकटांची पूर्वकल्पना देण्यासाठी असते. असे काय घडणार आहे ज्यामुळे तुम्हाला सावध राहणे गरजेचे आहे? तुमच्या जवळच्याच व्यक्तींकडून फसवणूक होण्याची शक्यता आहे का? किंवा हातात आलेली मोठी संधी तुमच्या आळसामुळे निसटणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या या विशेष भागात दडलेली आहेत.
आपण पुढच्या काही मिनिटात करिअर, आरोग्य, पैसा आणि कौटुंबिक नातेसंबंध या चारही आघाड्यांवर कन्या राशीचे भविष्य जाणून घेणार आहोत. म्हणूनच घाई करू नका, शांत चित्ताने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धे ज्ञान हे नेहमीच घातक असते. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, आपल्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. दोन हजार सव्वीस सालातील मकर संक्रांत ही कन्या राशीच्या व्यक्तींसाठी केवळ एक सण नाही, तर तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. ग्रहांच्या स्थितीनुसार सूर्यदेवाचे मकर राशीत होणारे आगमन तुमच्या नशिबाची बंद दारे उघडणार आहे. म्हणूनच आम्ही आजच्या व्हिडिओचे शीर्षक दिले आहे, मिळणार आहे गोड आनंदाची बातमी. पण मित्रांनो, ज्योतिषशास्त्र जितके फळ सांगते तितकेच ते धोक्याचे संकेतही देते. या व्हिडिओच्या शेवटी मी एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष केले तर तुम्हाला भविष्यात पश्चात्ताप करावा लागू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, ज्याला आपण उत्तरायण म्हणतो. कन्या राशीचा स्वामी बुध आहे आणि बुधाचे सूर्याशी असलेले नाते पाहता हे संक्रमण तुमच्यासाठी प्रगतीचे नवे मार्ग खुले करणारे आहे. या काळात तुमच्या कुंडलीतील पंच आणि दशम स्थानावर विशेष प्रभाव पडणार आहे, ज्यामुळे तुमची बुद्धिमत्ता आणि कार्यक्षेत्र दोन्ही उजळून निघतील. आता बोलूया त्या आनंदाच्या बातमीबद्दल ज्याची तुम्ही अनेक दिवसांपासून प्रतीक्षा करत आहात. व्यवसाय आणि नोकरी. कन्या राशीच्या ज्या व्यक्ती गेल्या अनेक महिन्यांपासून नोकरीच्या शोधात आहेत किंवा ज्यांना कामाच्या ठिकाणी त्रास होत होता, त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन येत आहे. तुम्हाला तुमच्या कष्टाचे योग्य फळ मिळेल. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील आणि तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी किंवा बढती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक स्थिती. मकर संक्रांतीनंतर तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढणार आहेत. जुने अडकलेले पैसे अचानक परत मिळतील. जर तुम्ही कुठेतरी गुंतवणूक केली असेल तर त्यातून तुम्हाला अपेक्षित परतावा मिळेल. जमीन किंवा मालमत्तेशी संबंधित व्यवहार यशस्वी होतील. हीच ती आनंदाची बातमी आहे जी तुमचे आर्थिक ओझे हलके करेल.
कौटुंबिक दृष्टिकोनातून ही संक्रांत तुमच्या आयुष्यात प्रेम आणि जिव्हाळा घेऊन येईल. जर घरात काही कारणास्तव तणाव असेल तर तो दूर होईल. आपल्या मुलांकडून तुम्हाला एखादी सुखद बातमी ऐकायला मिळेल. जे अविवाहित आहेत त्यांच्या विवाहाचे योग जुळून येतील. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल आणि तुमच्या शब्दाला वजन प्राप्त होईल. आता सर्वात महत्त्वाचा भाग, ज्याबद्दल मी तुम्हाला सावध केले होते. थंबनेलवर म्हटल्याप्रमाणे दुर्लक्ष केले तर पश्चात्ताप करण्याची वेळ येईल. कन्या राशीचे लोक स्वभावतः खूप विचार करणारे असतात. या काळात तुमच्याकडे संधी चालून येतील, पण तुमच्या मनात असलेली शंका किंवा उद्या करू ही वृत्ती तुम्हाला संकटात टाकू शकते. एक. संधी ओळखण्यात चूक करू नका. जेव्हा एखादी नवीन संधी येईल तेव्हा अतिविचार करून ती घालवू नका. दोन. गुपित उघड करू नका. तुमच्या यशाची बातमी जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगू नका. हितशत्रू तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करू शकतात. तीन. आरोग्य. कामाच्या व्यापात स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा मिळवलेला पैसा औषधपाण्यात खर्च होऊ शकतो. तुमचा हा काळ अधिक शुभ करण्यासाठी काही छोटे पण प्रभावी उपाय नक्की करा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या कळशातून सूर्यदेवाला जल अर्पण करा. गाईला गूळ आणि हिरवा चारा खाऊ घाला. यामुळे तुमचा बुध ग्रह बलवान होईल. गरजू व्यक्तीला काळे तीळ किंवा ब्लँकेट दान करा. तर मित्रांनो, आज आपण कन्या राशीच्या दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीबद्दल सविस्तर चर्चा केली. आपण पाहिले की येणारा काळ तुमच्यासाठी भाग्योदयाचे नवे दरवाजे उघडणार आहे. पण ज्योतिषशास्त्र हे केवळ ग्रहांची मांडणी नसते, तर ती तुमच्या कर्माला मिळालेली दिशा असते. ग्रहांची साथ तुम्हाला नक्कीच मिळेल, पण लक्षात ठेवा, तुमचे कष्ट आणि तुमचा सकारात्मक दृष्टिकोनच तुम्हाला त्या गोड बातमीपर्यंत घेऊन जाईल. जर तुमच्या मनात अजूनही काही शंका असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नाहीयेत, तर खचून जाऊ नका. काळ बदलतोय आणि ही संक्रांत तुमच्या आयुष्यात तोच सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. फक्त मी सांगितलेल्या सावधगिरीच्या सूचनांचे पालन करा आणि मिळालेल्या संधीचे सोने करा.
आता मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल, तुम्ही या बदलांसाठी किती तयार आहात? कमेंट्समध्ये तुमची रास आणि शुभ लाभ किंवा जय सूर्यदेव लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला समजते की आमची माहिती तुमच्यापर्यंत किती प्रभावीपणे पोहोचत आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर उपयुक्त वाटला असेल तर तो केवळ तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका. तुमच्या ओळखीतील इतर कन्या राशीच्या व्यक्तींना किंवा तुमच्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या संधीचा फायदा घेता येईल. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करा आणि शेजारील घंटा बेल आयकन नक्की दाबा, कारण आम्ही तुमच्या राशीशी संबंधित असेच सखोल आणि अचूक मार्गदर्शन वेळोवेळी घेऊन येत असतो. तुमचे एक सबस्क्रिप्शन आम्हाला अधिक चांगले काम करण्याची प्रेरणा देते. जाता जाता एवढेच म्हणेन, आत्मविश्वास ठेवा, कर्म करत राहा आणि येणाऱ्या मकर संक्रांतीचा आनंद घ्या. सूर्यदेव तुमच्या आयुष्यातील सर्व अंधार दूर करून तुम्हाला यशाच्या शिखरावर नेवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. लवकरच भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.